श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. गणपती आल्यानंतर लगेच गौरी आपल्या घरी येतात. भगवान श्री गणेशाची माता म्हणजे देवी पार्वती माहेरवाशीण म्हणून पृथ्वी तलावर म्हणजेच आपल्या प्रत्येकाच्या घरी येते. यामुळे गौरी आगमन थाटामाटात केले जाते. गौरी आगमनाची पारंपरिक पद्धत असते. तसेच गौरी आगमन हे शुभ मुहूर्तावर केले जाते. त्यामुळे गौरी आगमन केव्हा आहे, गौरी आगमनाची योग्य पद्धत काय आहे ते आज आपण जाणून घेऊयात. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आवाहन केले जाते. गौरी आपल्या बहिणीला सोबत घेऊन येते असे मानले जाते. त्यामुळे कोणाच्या घरी दोन गौराई असतात तर कोणाच्या घरी एकच गौरी येते. प्रत्येकाच्या रीतीप्रमाणे गौराईची पूजा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. गौरी आपल्या घरी तीन दिवसाची पाहुणी असते, त्यामुळे तिचे माहेरपण आपण आनंदाने करतो. गौराईचे स्वागत देखील थाटामाटात केले जाते. दुसऱ्या दिवशी गौरीचे जेवण असते. यामध्ये गौरीला पंचपक्वानाचा नैवेद्य दाखवला जातो. असा हा गौरीचा सोहळा घरातील वातावरण प्रसन्न करतो. तर चला मग जाणून घेऊया गौरी आगमनाची योग्य पद्धत काय, गौरी घरात घेताना काय म्हटले जाते, शुभ मुहूर्त कोणता, सर्व काही माहिती सविस्तर जाणून घेऊया. यामध्ये गौरी आवाहन ज्या दिवशी गौरी घरात घेतल्या जातात, मग गौरी पूजन दुसऱ्या दिवशी गौरीचे पूजन आणि नैवेद्य हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन असते. यंदा गौराई एकतीस ऑगस्ट रविवारी येणार आहे. गौरी पूजन हे तुम्ही संध्याकाळी पा पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत करू शकता. गौरी आगमनाची साहित्य तयारी पाहूया. परातीत गहू भरून घ्यावे. गणपतीची मूर्ती किंवा सुपारी घ्यावी. गौरीच्या डोक्यावर ब्लाऊज पीस ठेवावा. पानांचे विडे त्यांच्यासमोर ठेवावेत. बांगड्या, मंगळसूत्र, शृंगाराचे सामान ठेवावे. हळद कुंकू व्हावे. आता गौरी पूजा कशी करावी ते जाणून घेऊ. तुळशीपाशी एका पाटावर गौरी ठेवाव्यात. पाटाभोवती रांगोळी काढावी. आरतीचे ताट तयार ठेवावे. घरातील सुवासिनी स्त्रियांना व बाहेरील पाच सुवासिनींना बोलावून गौरीचे हळद कुंकू अक्षदा वाहून आणि औक्षण करून पूजा करावी. गौरीला यावेळी दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. यावेळी तुळशीचे देखील पूजन करावे. गौरी घरात घेण्याची पद्धत.
घराच्या दारात रांगोळी काढून त्यात लक्ष्मीची पावले काढावीत. तुळशीला देखील रांगोळी काढावी. येथूनच गौरी घरात घेतल्या जातात. गौरी घरात घेताना ताटात कुंकवाचे पाणी घ्यावे. घरातील एका सुवासिनीने कुंकवाचे हात तुळशीपासून ते घरात गौरी जेथे बसल्या जातात तिथपर्यंत उमटवले जातात. तसेच उंबऱ्यावर धान्याचे माप गौरी हातात घेतलेल्या स्त्रीने ओलांडायचे असते. त्यानंतर गौरी आत नेताना या दोघी एकमेकींसोबत छान संवाद करत गौरी घरात घेऊन जातात. पाहुयात काय संवाद केला जातो. गौरी घरात येताना काय म्हटले जाते? एक जण म्हणते गौरी आल्या कशाच्या पावली, मग दुसरी म्हणते धनधान्याच्या पावली. पुन्हा एक जण म्हणते गौरी आल्या कशाच्या पावली, मग दुसरी उत्तर देते धनसंपदा सुखसमृद्धीच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, हळदी कुंकवाच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, सौभाग्याच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, सोन्या चांदीच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, पाऊस पाणी गुरंढोरं मुलाबाळांच्या पावली. असे अनेक प्रकारे तुम्ही तुमच्या इच्छा यावेळी बोलून दाखवाव्यात. कारण गौरी आपल्या घरी येताना शुभता घेऊन येतात. त्या भरभराटी, धनसंपदा, सुखशांती आपल्यासोबत आणतात. आता गौरी घरात घेतल्यावर नैवेद्य काय दाखवावा? गौरी ज्या दिवशी घरात घेतली जाते त्यावेळी तिला छान सजवण्यात येते. गौरीपुढे आरास केली जाते. मग संध्याकाळी गौरीची आरती केली जाते व गौरी आगमनाच्या दिवशी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. यामध्ये शेपूच्या भाजीचा मान असतो असे म्हणतात. मात्र शेपू मिळाली नाही तर तुम्ही कोणत्याही पालेभाजी किंवा भाकरीचा नैवेद्य दाखवावा. अशा प्रकारे मैत्रिणींनो घरी आलेल्या गौराईचे पूजन करावे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.